महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने मंगळवार पासून राज्यभर परिसरात क्युमाइन क्लब समोर आरोग्य आंदोलन करत आपल्या मागण्यांसाठी एल्गार कार्यरत असलेल्या चारशे पासष्ट रुपये वेतन मिळते मात्र त्यांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन महागाई भत्ता पेट्रोल भत्ता कायदेशीर रजा आणि दरवर्षी दहा टक्के वेतन वाढ यांसारख्या मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात येते या संदर्भात तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मुंबईत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली त्यावेळी फेब्रुवारी महिन्यात राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी दहा दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र सतरा फेब्रुवारी पर्यंत कोणताही निर्णय न झाल्यानं अठरा फेब्रुवारी पासून आरोग्य मित्रांनी बेमुदत संप पुकारलाय धुळे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी संपाला मोठा पाठिंबा दिला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणांविरोधात यावेळी आवाज उठवण्यात आलाय आरोग्य मित्र अरुण जगन दिवरे धुळे जिल्हा आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची योजना असून येथील संलग्न अशी महाराष्ट्र सरकारची योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजनेचे आम्ही सर्व आरोग्यमित्र आजपासून संपावर बसत आहे या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे जो किमान वेतन कायदा आहे या कायद्यानुसार आम्हाला आरोग्य मित्रांना पगार देण्यात यावी आणि या मागणीसाठी गेल्या आम्ही चार वर्षापासून शासनाकडे आमच्या कंपनीकडे अर्ज विनंत्या करत आहे परंतु आमची कुठलीच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे त्यामुळे आम्ही सिटू संलग्न संघटनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य कर्म कर्मचारी संघटनेअंतर्गत आम्ही हा संप पुकारला पुकारलेला आहे आणि या संपात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे की आम्हाला कंपनीने किमान वेतननुसार कायदा कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी जेणेकरून या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी चांगलं जीवन जगण्यासाठी आमच्या ज्या ग जे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गरजा असतात ते आमच्या पूर्ण होत नाही आहे म्हणून आमची प्रमुख मागणी फक्त आमची पगारवाढ आहे आणि हा जो संप आहे हा आमचा पूर्ण महाराष्ट्राभर आमचा संप संप आम्ही पुकारलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यमंत्र या संपा संपात सहभागी झालेले आहेत आणि आपल्या या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो शासनाला की आम्ही गेल्या दोन हजार बारा पासून काम करत आहे हे काम करत असताना आज आमचे जे आरोग्य मित्र आहेत काहींच्या वेळेस चाळीसच्या पुढे चालले गेलेले त्यांना कुठेच नोकरी नाहीये त्यामुळे आम्ही जो इथे एवढा जो टाइम पिरियड दिलेला आहे जो आम्ही ते संघर्ष केलेला आहे ते आमची कुठे शासनाकडून कुठे दखल घेण्यात यावी हीच आमची आपल्या माध्यमातून एक विनंती असेल धन्यवाद आज धुळे शहरातल्या जिल्ह्यातले सगळ्या आरोग्य मंत्र्यांचा या ठिकाणी पगारवाढी संदर्भातला या ठिकाणी बेमुदत मुदत आहे पूर्ण महाराष्ट्राभर त्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या सर्व आरोग्य मित्र आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा देतो आणि यांच्या मागणीसाठी जे काही आम्हाला करता येईल महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही ते शंभर टक्के कोरोना सारख्या संकटामध्ये जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या आरोग्य मित्रांच्या मागण्यांकडे सरकारनं दुर्लक्ष केलंय जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय यामुळे आता राज्य सरकार या आंदोलनावर काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे